शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर दोन्ही समुद्रात मोठ्या प्रमाणात आता बाष्प निर्माण होऊ लागलं आहे. उत्तर भारतात हलक्या स्वरूपाचे डब्ल्यू डी येत आहेत. या पार्श्वभूमीवर भारतातील भूभागावरील पाऊस आता कमी झाला आहे, परंतु स्थानिक वातावरणास पोषक स्थिती आहे. या उपग्रह छायाचित्रानुसार महाराष्ट्रामध्ये अजूनही दक्षिणी पट्ट्यात म्हणजे सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, पुणे, सातारा या भागात पावसाची शक्यता कायम आहे. आपण I am डीच्या जी एफ एस मॉडेलच्या टेन डेज टेम्परेचर मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये एकोणीस तारखेला उष्णतेची लाट असल्याचं स्पष्ट दिसतंय. केवळ दक्षिण कोकण सोडता सर्वत्र महाराष्ट्रात उष्णतेची लाट आहे. वीस तारखेला ही लाट मराठवाडा, विदर्भात अधिक तीव्र होण्याची शक्यता असून चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या आजूबाजूने उष्णतेचा प्रभाव अधिक असण्याची शक्यता आहे. उष्णतेच्या लाटेचा प्रभाव थोडा कोकण, उत्तर महाराष्ट्र असं थोडा उतरण्याची शक्यता एकवीस तारखेला आहे. या मॉडेलनुसार उष्णतेच्या लाटेची तीव्रता पुढील दोन चार दिवस तरी कमी होत जाताना दिसते आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आज दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भागातही थोडा प्रभाव राहू शकतो. उद्या केरळच्या आजूबाजूने कर्नाटकच्या काही भागात पावसाचा प्रभाव वाढू शकतो. उत्तर भारतातही डब्ल्यू डी सक्रिय असणार आहे. मात्र बावीस तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहील असाच अंदाज आहे. एकीकडे उष्णतेची लाट तर दुसरीकडे पावसाचा प्रभाव अशी विचित्र परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होते आहे. आपण तेवीस तारखेला बघतो विदर्भ मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात स्कायमेट वेदर मॅपने कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण फारसं प्रभावी राहील असा अंदाज दिलेला नाही. मात्र मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच स्थानिक स्वरूपाच्या वातावरणास पोषक स्थिती निर्माण होईल असा अंदाज देण्यात आला आहे.
ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग याच्या दक्षिणी टोकाला कर्नाटकच्या सीमावर्ती भागातून थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आज आहे. उद्या देखील हीच परिस्थिती राहील. मात्र महाराष्ट्रात फार मोठं पावसाळी वातावरण E C M W F मॉडेलने दाखवलेलं नाही. एकवीस तारखेला देखील तेलंगणा आणि कर्नाटकच्या भागात पाऊस असेल, परंतु महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला मात्र थोडं विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला थोडं विदर्भाच्या काही भागात, पूर्व विदर्भात खास करून पावसाचं वातावरण असू शकतं. चोवीस तारखेला फारसं पावसाळी वातावरण मध्य भारतावर दाखवण्यात आलेलं नाही. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्रामध्ये जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत पावसाळी वातावरणाचा प्रभाव दाखवलेला नाही. याचा अर्थ पुढे आता पाऊस उघडण्याची शक्यता आहे, परंतु पाऊस उघडल्यास उष्णतामान मोठ्या प्रमाणात वाढू शकतं. आपण याचाही अंदाज अधूनमधून घेणार आहोत. एप्रिलच्या उत्तरार्धामध्ये पावसाची स्थिती काय राहील याचा आपण दूरपल्ल्याचा अंदाज जर घेतला तर आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की जरी दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल अशी स्थिती निर्माण झाली असली तरी उत्तर भारतातले डब्ल्यू डी थोडे आता कमजोर होण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील पावसाचा दूरवरचा अंदाज हा कमजोर होत जाण्याची शक्यता आहे. हलके डब्ल्यू डी उत्तर भारतात जरी आले तरी त्याचा फार प्रभाव महाराष्ट्रावर पडण्याची शक्यता या मॉडेलने दाखवलेली नाही. त्या एप्रिलच्या उत्तरार्धात पावसाचं प्रमाण या मॉडेलने कमी होण्याचे संकेत दिले आहेत. आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये उमरखेड, निर्मल या नांदेडच्या काही भागात पावसाळी वातावरणाची रात्री परिस्थिती होती, तर सोलापूर, धाराशिव आणि लातूरच्या काही भागात देखील पावसास अनुकूल ढग निर्माण झाले होते आणि याच भागात अधूनमधून पावसाळी परिस्थिती स्थानिक स्वरूपात तयार होत राहील असा अंदाज आहे. आपण या मॉडेलनुसार थोडा धावता अंदाज घेतला तर समुद्रांकडून येणारं बाष्प हे काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. शिवाय स्थानिक कमी दाब हा एक हजार आठ हेक्टापास्कलपर्यंत सरकण्याची शक्यता आहे. तसं स्थानिक वातावरण तयार होण्यासाठी अजूनही कमी दाब मोठ्या प्रमाणात असून महाराष्ट्रात पाऊस काही विभागात पडू शकतो, परंतु याचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रात नागपूर, चंद्रपूर, जळगाव या भागात बेचाळीस अंशावर पारा जाणार आहे, तर अकोला, नांदेडमध्ये तो एक्केचाळीस असेल. छत्रपती संभाजीनगर, सोलापूरमध्ये तो चाळीस अंश असेल. म्हणजे महाराष्ट्रात आज उष्णतेची लाट कायम आहे.
उद्या देखील उष्णतेची लाट कायम राहणार असून काही ठिकाणी एक अंशाची घट होण्याची शक्यता आहे. उष्णतेची लाट एकवीस तारखेलाही कायम आहे, परंतु आणखी एक अंशाने त्यामध्ये तापमानात घट होईल असा अंदाज आहे. सध्या आपण बघतो चंद्रपूरच्या आणि नांदेडच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती निर्माण होते. सोलापूर पूर्व म्हणजेच लातूरच्या पूर्व भागामध्येही पावसाळी परिस्थिती निर्माण होताना दिसते आहे. या मॉडेलनुसार थोडा धावता अंदाज घेऊयात. पावसाळी वातावरण सोलापूर पूर्व, लातूर, सांगली, काही प्रमाणात कोल्हापूरच्या भागात तयार होईल असा अंदाज दिसतोय. थोडं लातूर आणि नांदेडच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरण अधूनमधून तयार होईल असा अंदाज ह्या मॉडेलने दाखवला आहे. म्हणजे सोलापूरच्या आजूबाजूने किंवा लातूरच्या आजूबाजूनेही पावसाळी वातावरण अधूनमधून तयार होणार आहे. एक हजार आठ हेक्टोपास्कलचा हवेचा दाब असल्यामुळे स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेला देखील महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण राहील असं वाटत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी या काळात शेतीची कामे उरकून घेणं आवश्यक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.